Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Suspense. Suspenseचा मराठीत अर्थ अनिश्चिततेमुळे वाटणारी चिंता, पुढे काय होणार याबाबत वाटणारी आतुरता, उत्कंठा, अस्वस्थता किंवा टांगलेली मनस्थिती होत आहे. Suspenseला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Don't keep me in suspense. Tell me what happened. दुसरा वाक्य आहे, They kept us in suspense for over 3 hours. तिसरा वाक्य आहे, The detective story kept me in suspense until the end. चौथा वाक्य आहे, The suspense was unbearable. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.